जय जिजाऊ. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या त्यागातून, समर्पणातून आणि त्यांच्या कष्टातून आज या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी एक इतिहासाच्या पानं, सोनेरी पानं या ठिकाणी चाळल्या जात आहे. खरं म्हणजे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर यांनी सुरू केलेली लढाई निर्णायक सो निर्णायक रूपापर्यंत नेण्याचं काम मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या हे लढाई लढत असताना समाज बांधवांना मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहिलेल्या ज्ञात अज्ञात सर्वच्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी प्रथम सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आरक्षणाची लढाई लढत असताना या ठिकाणी जाफराबाद तालुक्याचा संघर्षही बऱ्याच दिवसापासूनचा मोठा आहे. दोन हजार सोळापासून या ठिकाणी मराठा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पाटलाबरोबरच या अगोदर खोपर्डीच्या ताईपासून सुरू झालेला लढा हा जसा जसा लढायचं काम केलं तसा तशा प्रकारे तालुक्यानं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे की या या जाफराबाद तालुक्यात जाफराबाद तालुक्यातीलच लोक आहेत की ब ज्यांनी या ठिकाणी मुंडन आंदोलन करून या ठिकाणी गिनीज बुकामध्ये नोंद केलेलं होतं. या या जाफराबाद तालुक्याचं, आमच्या तालुक्याचं नेहमीच मराठा आरक्षण चळवळीमध्ये योगदान राहिलेलं आहे. हे आरक्षण मिळवण्यासाठी
काय काय झालं आता नेमकं आप- तुमच्या मागण्या कशा मान्य?
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचा कुणबीमध्ये म्हणून समावेश करावा अशा प्रकारची जी दादाची मागणी होती ती या ठिकाणी मान्य झालेली आहे. त्यामुळे या विजयाचं श्रेय सर्वप्रथम मनोजदादा जरांगे पाटील आणि शासनानं आजपर्यंत जशा प्रकारे त्यांनी आम्ही त्यांना शिव्या दिल्या त्याचप्रमाणे त्यांना या विजयाचं श्रेय दादानंतर त्यांना देतो. पण खऱ्या अर्थानं वाशीला जशी काशी केली तशी काशी करू नये ही या या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.